मानव धर्मात प्रवेश करून हजारो लाखो सेवक दुःखातून कष्टातून बाहेर निघाले आणि सुखी समाधानी झाले. यातलेच एक दिलीपरावजी हुलके. आम्ही सुद्धा या मार्गात आलो तेव्हा अतिशय दुःखी होतो. मला सरकारी नोकरी होती, पगार पाणी सर्व काही बरोबर होतं, पण माणूस हा पैशानं किंवा पगारानं सुखी होत नाही, तर सुखी होण्यासाठी त्याला घरामध्ये सर्व काही चांगल्या गोष्टी असणं गरजेचे असते. त्यामध्ये कुटुंबातल्या सर्व सदस्यांची तब्येत वगैरे ही जर जाग्यावर असेल, बरोबर असेल तरच त्या कुटुंबामध्ये आनंद असतो. अन्यथा काही लोकांचं मत पडते की पैसा असेल तर घरात आनंद असतो. नाही, चुकीचं आहे. पैशानं आनंद येत नाही. आनंद कुटुंबात जे 4 किंवा 5 सदस्य असतात ते जर निरोगी राहिले तर हे निरोगी राहिल्यामुळं कुटुंबामध्ये आनंद आणि उत्साह येत असतो. तर मग आपलं कुटुंब दुःखी अचानक होते कसं? तर काहींना व्यसन लागते, काही अंधश्रद्धेच्या आहारी जाते. म्हणजे कोण आपल्या शरीरामध्ये जे आपले भगवंताचे गुण आहे, भगवंत आपण जिवंत आहे म्हणजे आपल्या शरीरात भगवंताचा अंश आहे म्हणून आपण जिवंत आहे. हे आपण आता भाषणामधून प्रस्ताविकेमधून ऐकलेलं आहे. आणि तो अंश म्हणजे भगवंताचा अंश असतो. आपल्या शरीरात भगवंत राहून आपण भगवंताला बाहेर शोधत होतो, आतापर्यंत देवळात शोधत होतो, नवसं करत होतो, बकरे बोकडं कापत होतो, त्या बकरा बोकड्याचं जेवण करण्यासाठी लोकांना बोलवत होतो, त्यांचे शोक पूर्ण करण्यासाठी त्यांना दारू पाजत होतो. आणि असं करून आपण पैशा अदल्यानंही लंब होत होतो आणि सर्व गोष्टींना लंब होत होतो. त्याच्याबरोबर त्याला दारू पाजायची म्हणून आपण सुद्धा दारू पित होतो. आणि अशातून अनेकांना व्यसनं जडली. पैशाची कमतरता झाल्यामुळं कुटुंबात दुःख आलं. दुःखाचं कारण शोधण्यासाठी अंधश्रद्धेच्या आहारी गेलो आणि असं करता करता आपण खूप दुःखी झालो. आणि या अंधश्रद्धेनं काही व्यसनानं मरणाच्या दारापर्यंत जाऊन पोहोचले, तर काही अंधश्रद्धेनं मरणाच्या दारापर्यंत जाऊन पोहोचले. आता आमच्या कुटुंबामध्ये मला व्यसनाचं काही हे नव्हतं, परंतु माझ्या पत्नीला खूप बाहेर बाधा म्हणा किंवा काय म्हणा ते काही सांगता येत नाही. तर 2014मध्ये आमच्या घरापासचे समोरचे एक बाबाजी मरण पावले आणि त्यांची आंघोळ वगैरे करताना ते काही जी काही विधी असते, अंत्यसंस्कार असते, ते माझ्या पत्नीने पाहिले आणि ते पाहिल्यावर ती अचानक दुसऱ्या दिवशीपासून बिमार पडली, घाबरायला लागली. त्या मैतीचा वाजा जरी दिसला तरी घाबरून जायची, आपल्याच विचारात राहायची, तल्लीन राहायची, ना जेवण करायची ना काही.
नुसती सतत विचारात राहायची. आपण एखादी शब्द बोललो, तुम्ही मला असं काऊन म्हटलं, तसं काऊन म्हटलं, अशा पद्धतीनं ती सतत म्हणजे काही ना काही गोष्टी काढायची आणि वादविवाद किंवा घरात नुसती त्रास द्यायची समजून चालायचं. आणि मी सर्व काही दवाखाने केले, हे केलं, तिला डॉक्टर सांगायचे की रक्त कमी आहे म्हणून फक्त रक्त वाढण्याचं औषध द्यायचं, बाकी हिमोग्लोबिन सर्व सर्व मेडिकलच्या सर्व गोष्टी बरोबर होत्या. परंतु औषध जोपर्यंत 2-4 दिवस किंवा हप्ताभर औषध चालू राहायचं तोपर्यंत ती ठीक राहायची आणि त्याच्यानंतर परत परत जेवण बंद, जेवण केलं का उलटी करून टाकायची आणि आपल्या विचारात राहायचं, पोराबारामध्ये मन नाही, कुटुंबात मन नाही. मी दवाखान्या करून थकल्यानंतर मी कुटुंबाहून एक मांत्रिक आणला. त्या मांत्रिकाच्या साहाय्यानं ती तिचं बाहेर बाधा काढण्याचा प्रयत्न केला. त्यातही आम्हाला 8-10 दिवस झाल्यावर परत ती जैसे ती होऊन जायची. म्हणजे आता तरी दुरुस्त होईल, मग तरी दुरुस्त होईल. सर्व काही केल्यावर मला काही जास्त पैशाचा खर्च नाही आला, मोजके दवाखाने केले, कारण की दवाखान्याला एक कोणताच पॉईंट तिच्यामध्ये नव्हता, कोणताच आजार तिला नव्हता. तिला आजार म्हणजे तिच्या मनात भीती धास्ती आणि विचाराचं चक्र तिच्या डोक्यामध्ये सतत चालू राहायचं आणि या विचारातून ती बिमार पडली. आणि या बिमारीमुळे नुसती बघा माझी पत्नी बिमार नाही झाली तर त्याच्यामुळे अख्खं कुटुंब बिमार होते. बघा, कुटुंबातला एक व्यक्ती बिमार पडला तर ते कुटुंब पूर्णच बिमार पडते असं म्हणायला हरकत नाही. आणि यातून काय झालं की मी सुद्धा अस्वस्थ राहायला लागलो, मुलं सुद्धा आपल्या मम्मीला काय झालं या विचार करत राहायचे. रोजचं म्हणजे रोजचं औषधाचा एक कोंदुडा जवळजवळ औषधानं भरलेला असायचा, टॉनिकची बॉटल, टॉनिकचं पावडर, गोळ्या, सर्व काही औषध. घरात काय दिसायचं तर औषध, आणि दुसरं घरात गेल्याबरोबर दिसायचं तर पेशंट. आणि हे पाहून आपण सुद्धा पेशंट सारखं वागायला लागायचं. मुलांचं सुद्धा अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. सर्व काही झाल्यावर सर्व दवाखाने तांत्रिक मांत्रिक काही नवसं राहिले होते, ते नवसं करून पाहिले, नवसं पेड करून पाहिले, सर्व काही केल्यानंतरही काहीही आराम पडला नाही. मग आता आपल्याला अचानक भगवंताचा मार्ग कसा मिळतो? तर भगवंत आपण जर काही चांगले कर्म केले असेल तर कोणत्या ना कोणत्या माध्यमातून भगवंत आपल्याला एक दूत पाठवतो. जसं आता आपण पाहिलं दिलीपराव हुलके यांच्याकडे एकही पैसा नव्हता, परंतु पैसा लावण्यासाठी एक दूत पाठवला. मला मार्गाबद्दल काहीच माहिती नव्हती, परंतु कुठून तरी एक आशेचं किरण दिसते. जर आपल्याला मार्गात यायचं असेल तर योग्य वेळी योग्य व्यक्ती आपल्या संपर्कात येतो, तो आपल्याला मार्गाविषयी माहिती सांगतो. सुरुवातीला आपल्याला काही गंमत वाटते, परंतु आपण दुखी राहतो. मरता क्या नाही करता या म्हणीप्रमाणे आपल्याला त्यावेळेस सर्व नियम मान्य राहते आणि या नियमाला मान्य करून आपण मार्गात प्रवेश करतो.
तसंच आम्हाला सुद्धा कोणत्या तरी एका सेवकाने, माझे मित्र शरदराव आतागरे या सेवकाच्या माध्यमातून मला सुद्धा या मार्गाबद्दल थोडक्यात माहिती मिळाली आणि मी त्यांना सांगितलं, म्हणजे माझे मित्र असल्यामुळे मी त्यांना सांगितलं का बाबा म्हटलं हे हिचं सर्व काही करून मी थकलो, आता काही करायची इच्छा नाही, याला माहेरी नेऊन देतो आणि मुलं सुद्धा माहेरी ठेवतो आणि जेवढे दिवस ती राहील तेवढे दिवस राहील आणि त्यानंतर आपण मुलं घेऊन येऊ, असा विचार मी त्याला मांडला. आणि त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आता तुमचं जर सर्व काही झालं असेल तर तुम्ही एक काम करा, आपण काकाजीकडे जाऊ. काकाजीकडे गेलो. काकाजींनी माझ्या पत्नीकडे पाहिलं, तिची अवस्था पाहिल्यावर काकाजींनी तिला सर्वप्रथम तीर्थरक्षा करून दिली. आमचा विचार ठाम होता, आम्ही सर्व विचार करून गेलो होतो. त्यामुळं काकाजींनी सांगितलं का जर तुमचा विचार पक्का असेल तर भगवंताला वचन द्या आणि मार्गात या. आणि 4-5 दिवस साफसफाईसाठी दिले. परंतु जसं आम्ही भगवंताला वचन दिलं आणि घरात baba hanumanji म्हणून प्रवेश केला, त्याच दिवशी माझ्या पत्नीनं जेवण करायला सुरुवात केली. त्या दिवशी काकाजीला तीर्थरक्षा करून दिली होती, माझ्या काकाजींनी माझ्या पत्नीला तीर्थरक्षा करून दिली होती. आणि घरात आल्याबरोबर घरातलं वातावरण थोडंसं असं वेगळंच वाटायला लागलं. 3-4 दिवस आम्ही घराची साफसफाई करून परत काकाजीकडे गेलो कार्य घेण्यासाठी. कार्य घेतलं आणि 3 दिवसाचं कार्य सुरू झालं. सर्व देवी देवताच्या निशाणी असतात, स्वस्तिक होते, काही फोटो होते. जोपर्यंत मी संशोधन करत राहिलो तोपर्यंत तिला पूर्ण आराम मिळाला नाही. जसजसं मी फोटो वगैरे संशोधन केलं, ओटीच्या बांगड्या, हे काय म्हणतात त्याला, साडी वगैरे असते महालक्ष्मीची, ती जसजशी शोधली आणि जसजसं शोधून ह्या देवी देवताचे अवशेष, देवी देवताच्या निशाण्या जसा जसा मी घराच्या बाहेर काढल्या आणि एका भगवंताच्या याच्यामध्ये कार्यामध्ये स्वतःला मग्न करून घेतलं, आनंदानं आणि उत्साहानं कार्य करू लागलो आणि भगवंताची कृपा आम्हाला दिसली. माझी पत्नी ठीकठाक झाली, आजही ती ठीकठाक आहे आणि आम्ही मार्गामध्ये सुखी समाधानी झालो. होते कसं की मार्गात आल्यावर आपण सुखी होतो, समाधानी होतो आणि मग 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 आपल्याला विसर पडते. हे सुद्धा आमच्यासोबत घडलं. विसर पडतो, चुका होतात आणि या चुकातून आपण मार्गाकडे दुर्लक्ष जर झालं तर तेच दुःख परत यायला वेळ लागत नाही. परत 2-4 वर्षांनी माझ्या पत्नीला कमजोरीचा शिकायत पुन्हा निर्माण झाली. 2-4 वर्षांनी पूर्ण दुरुस्त झालो आणि त्याच्यानंतर 2-4 वर्षांनी परत ती शिकायत सुरू झाली. मग मी म्हटलं तिला, काही नाही बाई, म्हटलं ह्या आपल्या चुका आहे, आपण विसरलो, विसरलो मग दुखलं म्हणजे आपण कुठंतरी चुकलो. ह्या चुका शोधल्या आणि चुका शोधून बघा, चुकाही आपल्याला लवकर आठवत नाही.
आपलं काय चुकलं, लोकांच्या चुका लवकर दिसते पण आपल्या चुका आपल्याला चटकन दिसत नाही. हे सत्य आपण जाणलं पाहिजे आणि सदैव या मार्गाची आपण तत्वशब्द नियमाची जे बघा आपण भगवंताला जे वचन दिलं, मार्गात प्रवेश केला, आपल्याला भगवंताची प्राप्ती सुद्धा झाली, आपल्या घरी भगवंत सुद्धा आले आणि भगवंत आल्यामुळे आपण दुःख आपलं दूर होऊन आपण सुखी सुद्धा झालो. परंतु या भगवंताला आपल्या घरात टिकविण्यासाठी ज्या 2-3 गोष्टी महत्वाच्या आहेत. आपण चार तत्वानं वागणं चालू केलं, आपल्या घरी भगवंताचा निवास सुरू झाला, परंतु या भगवंताला टिकवण्यासाठी आपली घरगृहस्थी सुरळीत चालवण्यासाठी शब्द दिलेले आहे, सत्य मर्यादा प्रेम. हे सत्य मर्यादा प्रेमाचं आचरण कुटुंबामध्ये राहणं गरजेचं आहे, जे ज्याचा आपल्याला थोडासा विसर पडतो. दुखते तेव्हा साऱ्या गोष्टी आपल्याला मान्य असते, परंतु सुखी समाधानी झालं की मग आपल्याला रागही येतो, मग आपण अहंकारही बनतो, लहान लहान गोष्टीचा आपल्याला राग यायला लागतो. जे आपल्याला करायला नाही पाहिजे, अपशब्द बोलायला नाही पाहिजे ते सुद्धा आपल्या तोंडातून निघून जाते आणि ह्या चुकामुळे परत आपण दुःखी होतो. त्यानंतर आपली घर गृहस्थीवर आणायची असते. आपल्याला बघा भगवंताची प्राप्ती केली, आपलं कुटुंब सुरळीत चालवायचं आहे, त्यानंतर कुटुंब आपल्या दुःखातच लोळायचं आहे का, पैसे असल्यानं सुद्धा आपल्याला सुखी समाधानी व्हायचं आहे. या मार्गाबद्दल आपल्याला लोकांना जर सांगायचं झालं तर तुम्ही शब्दानं काही सांगून काही फायदा नाही. तुमच्याकडे पाहिल्यावर आजूबाजूच्या व्यक्तीला वाटलं पाहिजे की नाही, हा परमात्मा एकचा हा सेवक आहे आणि हा मार्गात याच्या पहिले असा होता आणि आज हा कसा आहे. हे आपल्या वर्तनातून आणि आपल्या प्रगतीतून आपल्याला अवतीभोवतीच्या लोकांना सांगायचं आहे. शब्दांनी कितीही सांगून फायदा होत नाही. तर अशाच पद्धतीनं एकाचं पाहून दुसरा आणि दुसऱ्याचं पाहून तिसरा, असं करता करता हा मार्गाचा प्रचार प्रसार होत असतो. आणि अशाच पद्धतीनं आपल्याला आपली घरगृहस्थी वर आणायची असेल तर आपल्याला 5 नियमाचं सुद्धा पालन करावं लागते. अशा पद्धतीने जर आपण 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियमाचं आचरण करून आपली घर गृहस्थी भगवंताची प्राप्ती करू, भगवंताला आपल्याजवळ ठेवू, आपल्या भगवंताला आपल्याजवळ टिकू आणि आपली घर गृहस्थी उंच आणू. आणि या माझ्या बोलण्या चालण्यामध्ये काही कमी जास्त झालं असेल, चुका झाल्या असेल तर मी भगवान baba hanumanjiला, महान त्यागी बाबा जुमदेवजीला, मातोश्री वाराणसी आईला क्षमा मागतो. आणि मी भगवंताला मी या तत्वशब्द नियमाचं आचरणानं चालील आणि तत्वशब्द नियमाचं सदोदित पालन करण्याचा प्रयत्न करीन असे सत्यवचन देतो. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवितो. सर्वांना माझा नमस्कार.